नमस्कार मित्रांनो, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मी बघा आता भाजी एवढी आणली होती कडून, काय लय जास्त काय मला खोड वाटली नाही उन्हाच्या रकात, म्हणलं काय घासभर होईल तेवढी होईल. तर ही सकाळच्या काय चपाती आहे त्या 2-3 भाकरी केलेल्या या, आणि ह्या आता भाजी करायची. आता ही कशी कशी करायची मला काय कमेंट वाचायला जमलं नाही, तुम्ही केलते का कमेंट? ही जाऊ बसली जावाच्या जरा सल्यानं करते, लसूण सोलून दिलाय खायच्या, तिला भाजी कटळून आली या. आणि मग चपात्यात भागत होत बरं का आमचं, पण जाऊ बसली म्हणून भाकरी केल्या आजीला एक आणि जाऊला 2 केल्या भाकरी. आणि चपात्यात काय आमचं भागतं या, तिच्या नवऱ्याला बी खायचं असलं तर खाऊ द्या येऊन इथं. मला मिरच्या ती फ्रीज मध्ये जा. कसं कसं करू सांगा आता मला भाजी. मी केली नाही कधी भाजी, खाल्ली होती आई ती तेवढी. तर भाजी कशी करू मला सांग, मग मी तशा प्रकारची मी भाजी करते.
जेवायला. पांढरा आहे माझं तुला पाहिजे ना. आणि तू का इकडे आली? जेव जा की.
भाजी करायची का अजून?
मग नुसतंच उठ उठ म्हणते काय पोरं.
सकाळी हो का देईला कालवण केलं दवाखान्यात, तिकडं हे एकाच भाऊच्या आई तिकडं आजारी आहे, तिकडं गेलतं ह्यांनी, पण त्यांनी पातळ भाजी आहे म्हणून नेलीच नाही, कालवण तसं शिल्लक पडलं.
धर मग पांढरा.
आता हे कालवण गरम करते, भाजी तर करायचीच आहे आता, खातेल ती खातेल एक
वाढ की मला, मी का जेवतो तोपर्यंत.
ऐकलं का?
भाजी करते की बघा भाजी कसली लागते.
अब खावा तुम्ही भाजी, मला खाऊन आपलं टायमाला खाऊ द्या मला.
ते ते पाय आकडे की फोन करायची लय सवय आहे तुम्हाला.
बरं गरम करू द्या जरा.
तिला लाकूड काय
हाही गरम करा मला, अर्धी भाकर वाढ, लय नको.
बरं वाढते तर मला भाजी टाकत टाकत कसं वाढणार मी, जरा 2 मिनिटं टाइम नाही, दुपारी जेवलाव की दवाखान्यात आल्यावर
आधी नाही मला टायमिंगला जेवायचं असते मला, मी रातभर खात बसा.
रातभर खाया का आम्ही रक्षण आहे.
टायमिंगला जेवण महत्वाचं आहे, शिळा असो ताजा असो.
ताट देते थांबा. अगं बाई
चपात्या असल्या शिल्लक तरी दे चपात्या,
हाय त्या चपाती तिथं
एक चपातीनं दे बटाट्याच कालवण
मग मिरची
बस. चांगलं तापू दे, कडा कडा कडा. गरम झालं का अजून एक वाढ थोडं जरासं.
कोमट झालंय फक्त,
हां, त्यातलं गरम झालं पण एक वाढ. या जेवायला मित्रांनो.
गरम झाल्या चपात्या भाकरीच्या.
वरण भाकरी गरम आहे तर म्हटल्यावर म्हणूनच की.
वाटून आणू काय? आणते का तेवढं भांड देते तुझ्या मिक्सरला वाटून.
मीठ टाकू.
भांड इथं बाहेर ठेवलंय बघ इथं आणून.
एक मिरची टाक मला कच्ची यात.
सुकले ते मिरच्या. आज तुम्हाला जावा म्हणलं होतं, शुक्रवारचा बाजार आहे.
आणि दारं धरत बसलो की.
त्या दाराला तर किती जण गेली फेरवारानं.
आणि मग आता काय करायचं, पाणी लागतंय.
तिकडे नाही जा, इथं आणू तुझं बुरक.
तिथं झोपलेली तिकडे गेली आता. ये इकडे.
हरभऱ्याची डाळच नव्हती हो का घरात, मटकीचीच घातली बघा मित्रांनो भिजायला मी भाजीला.
मटकी काल जावा जरा, मोड्या आलेलं कालवून मटकीचं हे करत जावा. आधीच 2 रोज घालून ठेवायचं, म्हणजे मोड आलं का पण आपलं खाय येते.
उद्या करते आमटीच्या भाजी गरगाटून आणून लसणात चांगली उची चालली वर. Thank you बरं का.
त्यातलं लसण आहे 2 कोळे एक टाक मला.
बस का दोन धरा हातात.
लसूण ही खात जावा जरा, रागात पाताळ होते मग, रागात पाताळ होतोय.
काय होतंय? रक्त म्हणा की, रक्त काय नका आता.
का नवरी बाय का बरं घ्यायला लागले?
ताया जरा खिडकी उघडी सोड ग, मी मिरची भाजणार आहे, ठसका उठते ते.
जाय पुढं
बस की. अगं तिकडे नाही आता तुझं बुरक कसं केलंय बघा ह्या पुरीनं.
वाढ येते थोडी गरम गरम.
नुसता रसा देऊ.
बस जाके जाऊ काय कर.
बस खाली.
डबघाईला आलाय आता.
झोपी लागली का? झोपल ती नाही झोपली ती बस बघ. झोपली. यात काय टाकू? भाजी टाकू आता.
दूध ठेवू का थोडं?
पाणी ओतलंय त्यात दोन.
भाजी गॅस बारीक कर.
सोडताय हो म्हणून गॅस सोडताय.
भाजतंय की वर काय ते काय कुठं मोकळं चाललंय काय? कच्ची मिरची आहे ही. आम लागली बाई माझ्या हाताला आणि पायाला. एवढी भाजी खुडून आणली.
दुपारचं जाते देवा भाजी खोडायला.
खोडून ठेवा गेले भाजी उन्हाळ्यात होती.
सकाळचं जाते ती ना.
चारच्या मोहर सकाळ सकाळ पाऱ्यात जाते.
अगं भाजी खोडून ठेवा, उन्हाळ्यात खायला होती, वाळवून ठेवा.
अहो ते येऊ द्या की तुमचं ते चुलता चुलती कोणतरी विचारली ते खोडा म्हणले ते.
खुडल्याला चांगलं असतं.
चांगलं असतंय की.
नाही खुडू दिना चुलता चुलती तर उपसूनच टाकायचं ना आणायचं इकडं.
होय.
हा डाळच उपसून आणायचं.
खायला आल्यावर काय आणणारच की मग त्याला तुम्हाला.
खायला आणायला लागलोय म्हणायचं इकडं.
होय.
खायला कोण नाही म्हणत नाही.
खायला काय आता असतं काय त्याला हरभर लागू दे की डाळ घाट.
अगं तोंड कसं काय काळ केलंय ग कशाने? खाल्लं वर घे.
होय होय. कुठं इतका ठसका भेटला ना ठुसू ठुसू करते ती सगळी.